नमस्कार मित्रांनो, मंगळवार दिनांक पंचवीस सहा दोन हजार चोवीस रोजी बँकर्स समितीची एकशे त्रेसष्टवी बैठक पार पडली. या बैठकीमध्ये जो मागील तीन वर्षापासूनचा प्रश्न आहे त्या प्रश्नावर चर्चा करण्यात आली की शेतकऱ्यांना पीक कर्जासाठी सिबिल मधून शिथिलता द्या, सिबिल मधून सूट द्या. आता या बैठकीमध्ये या निर्णय झाले. या बैठकीला उपस्थित राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, तसेच महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील आणि कृषी मंत्री धनंजय मुंडे हे उपस्थित होते. तसेच विविध संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते, बँकेचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. या निर्णयामध्ये आता जे काय मुख्यमंत्र्यांनी सूचना दिल्या की शेतकऱ्यांना पीक कर्ज वाटप करताना सिबिल रिपोर्टचा जो काय बँकेचा नियम आहे त्यामधून शिथिलता द्या, त्यामधून सूट द्या. परंतु आता मागच्या दोन वर्षापासूनही हे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची हीच घोषणा आहे, परंतु बँका मुळात हे कार्य करतच नाहीयेत की नुसता त्या बैठकीत निर्णय होतो, बैठकीत मांडणी मांडली जाते, सगळं होतं, त्यात सहमती दर्शवली जाते, परंतु ऍक्च्युअल मध्ये शेतकऱ्यांना सिबिल शिवाय कर्ज वाटप केलंच जात नाही. याबाबत आता देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बँकेंना काही सूचना दिल्यात. तशा सूचनानुसार असं सांगण्यात आलंय की जर तुम्ही शेतकऱ्यांच्या पीक कर्जाबाबत सिबिलची जर अट लावत असाल, त्यामधून जर त्यांना सूट देत नसाल तर शासनाकडून त्या बँकावर, जी बँक हा नियम पाळणार नाही त्या बँकावर कायदेशीर कारवाई केली जाणार आहे, म्हणजे एफ आय आर दाखल केला जाणार आहे, असं राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. आता मुळात पीक कर्ज वाटपासाठी ज्या काय राष्ट्रीयकृत बँका निवडलेल्या आहेत त्या बँकामार्फत प्रत्येक शेतकऱ्याचे सिबिल रिपोर्ट चेक केल्याशिवाय त्या शेतकऱ्याला कर्ज वितरित केलं जात नाही. आता बऱ्याचशा शेतकऱ्यांचं सिबिल रिपोर्ट व्यवस्थित नाही आहेत, सिबिल स्कोर चांगले नाही आहेत, त्यामुळे त्यांना नवीन कर्ज घेण्यासाठी भरपूर प्रमाणात अडचण येते. म्हणून शासनाकडून अशी तरतूद करण्यात आली आहे की या शेतकऱ्यांना जे काय पीक कर्जासाठी जे अर्ज करणारे शेतकरी असतील त्यांचा सिबिल स्कोर चांगला असो किंवा नसो, परंतु त्यांना या सिबिल स्कोर सिबिल रिपोर्ट मधून सवलत देण्यात यावी. हा नियम त्यांना लागू करू नये. बाकीचे जे काय नियम आहेत बँकेचे ते नियम लागू करू शकतात. मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशा शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा ज्या शेतकऱ्यांना पीक कर्ज घेण्यासाठी बँकेत हेरपाटे मारून हेरपाटे मारून कंटाळा आलेला आहे किंवा सिबिल रिपोर्टच्या नावाखाली बँकेने त्यांना बऱ्याच वेळेस वापस पाठवलेला आहे. अशा शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ हा शेअर करायला विसरू नका. आता या व्हिडिओच्या माध्यमातून नेमका निर्णय काय झाला हे मी आपल्याला सांगितलं. शासन कारवाई करणार हेही आपल्याला समजलं, परंतु शासनचा जो काय आदेश आहे, शासनाने जो काय आदेश दिलाय त्याला बँक कितपत मान्य करणार किंवा कितपर्यंत कुठपर्यंत त्याची जी काय अंमलबजावणी होणार आहे ती कितपर्यंत होणार आहे याविषयी पाहणं महत्वाचं आहे. कारण शासन घोषणा करतं, याच वर्षी केली नाही तर प्रत्येक बैठकीमध्ये शासनाचा हाच निर्णय होता की शेतकऱ्यांना पीक कर्ज वाटप करण्यासाठी सिबिल मधून शिथिलता द्या, सिबिल मधून सिबिल जे रिपोर्टचं जे काय अट आहे ती अट मधून शेतकऱ्यांना सूट द्या. परंतु आजपर्यंतही अशी घटना घडली नाही किंवा बँकेने या आदेशाचे पालन केलेलं नाही. परंतु यावेळेस थोडं जर थोडं उच्च पद्धतीत बोलण्यात आलं की जर तुम्ही हा नियम नाही पाळला तर असं जे काय बँकेचे वरिष्ठ अधिकारी त्यांना सूचना देण्यात आल्या, जर तुम्ही हा नियम नाही पाळला तर तुमच्यावर शासनाकडून कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे किंवा त्या बँकेवर एफ आय आर दाखल केली जाणार आहे. मग आता शेतकऱ्यांनो, जर आपण आपल्या पीक कर्जाबाबत जर आपल्याला बँक चक्रा मारायला लावित असेल किंवा सिबिल रिपोर्टच्या नावाखाली आपला अर्ज बाद केला जात असेल, आपल्याला पीक कर्ज मिळत नसेल, तर आपण त्या संबंधित जे काय आपल्या संबंधित जिल्हाधिकारी कार्यालय आहे त्या ठिकाणी तक्रारी दाखल करू शकता. ज्या बँकेने तुमचं सिबिल रिपोर्टसाठी अर्ज नाकारलाय किंवा पीक कर्ज नाकारतंय त्या बँकेचं त्या बँकेकडून तसं हे हवं तर लेटर लिहून घ्या, ते लेटर जिल्हा कलेक्टरमध्ये कलेक्टर ऑफिसकडे जमा करा. त्यानुसार राज्य शासनाकडून काय कारवाई होते हे आपण पाहणार आहोतच. आता यावर्षी खरंच बँका नियम पाळतात का हेही पाहणे तेवढेच महत्वाचं आहे. तर चला शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला मी एवढीच माहिती देऊ इच्छित होतो. चला, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी शेजारील बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा, जेणेकरून तुमच्यापर्यंत प्रत्येक येणारा नवीन व्हिडिओ लवकरात लवकर पोहोचेल. चला, धन्यवाद.